आणि काळाची गरज आहे की मोबाईलचं व्यसन असो, गुटख्याचं व्यसन असो, दारूचं व्यसन असो किंवा इतर कोल्ड्रिंकचं व्यसन असो. मी तर आज असे म्हणेल की संत आले घरात तोची दिवाळी दसरा. तर या संतांना मी आज नतमस्तक होतो. हेच आपल्यासाठी संत आहेत. बोलणार का? हा, एक मिनिट, एक झालं, एक मिनिटात आभार प्रदर्शन दोन मिनिटात. संत आले घरात तोची दिवाळी दसरा, हेच आपले संत आहेत. आणि लक्षात घ्या की मी मंदिरापेक्षा शाळेला महत्व देणारा माणूस आहे. एक लक्षात घ्या, गावकरी मला माफ करा, तुमचे विचार वेगळे असतील, माझे विचार वेगळे आहेत. मी मंदिरापेक्षा या माझ्या मंदिराला पवित्र समजतो. आणि त्या मंदिरात जसं तुम्ही जगता, एक लक्षात घ्या, त्या मंदिरात फक्त भजन कीर्तनच होईल, परंतु या मंदिरामध्ये देश घडतो, या मंदिरामध्ये जग घडते. म्हणून आता प्रत्येकाची विचारसरणी वेगळी असते, परंतु मी माझी विचारसरणी आणि प्रकट मला जे सांगायचं ते मी स्पष्ट सांगत असतो. कोणाला राग येईल, लोभ येईल, काय येईल ते, परंतु तुम्ही जसं मंदिराकडे लक्ष देता, गावकऱ्यांना नम्र विनंती आहे, तसंच माझ्या शाळेकडे सुद्धा लक्ष द्या. या माझ्या मंदिरातून एक चांगल्या चांगल्या प्रकारचे अधिकारी घडतील, जसे की आज आपल्या इथे स्वतंत्र सैनिक आहेत, असे अनेक असंख्य अधिकारी घडतील, हीच या ठिकाणी एक इच्छा व्यक्त करतो. आणि दुसरं एक गावकऱ्यांना नम्र विनंती आहे की इंग्रजीबाबत आपण सर्वजण आजूबाजूला पेव फुटला इंग्रजी शाळेंचा, आणि तिथं मग दहा हजार, वीस हजार, पंचवीस हजार फीस भरून आपण शाळेत टाकतो. परंतु एक लक्षात घ्या की शिक्षण तज्ज्ञ काय सांगतात की आपलं प्राथमिक शिक्षण हे आपल्या मायबोलीतून झालं पाहिजे. आणि तुमची मायबोली चौथी, पाचवी, सहावी, सातवी पर्यंत जर त्या भाषेतून तुम्ही शिक्षण घेतलं, आणि आता आज पाहा ना, आज आम्ही शिकलो, आम्हाला पाचवी पर्यंत इंग्रजीच नव्हती, पाचवीला आम्ही एबीसीडी शिकलो बहिर्जीला, परंतु आजही आम्ही काही इंग्रजीमध्ये कमी नाहीत, आम्ही विद्यार्थी घडू शकतो. सरनं सांगितलं English is a language, when you speak English you can talk each other, or you if you go anywhere in the world you have no any problem at all. म्हणजे आणि या पेशामध्ये तर फार आवश्यक आहे, म्हणून इंग्रजीकडे तुम्ही तिकडे लक्ष द्या, परंतु आमच्या सुद्धा शाळेमध्ये काही कमी नाही, हे या ठिकाणी गावकऱ्यांना मला सांगायचं आहे. गेल्या वर्षी माझी संख्या तीनशे होती, यावर्षी सुद्धा तीनशेच आहे. आजूबाजूच्या परिसरातले वीस, पंचवीस, तीस विद्यार्थी कमी झाले, परंतु आता या ठिकाणी सुद्धा आणखी आवाहन करतो, जे इंग्रजी मीडियमच्या शाळेमध्ये विद्यार्थी आहेत त्यांना माझ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांसोबत आणा आणि स्पर्धा घ्या. जर मी कमी भरलो तर निश्चितपणे मी असं सम-, समजेल की मी या ठिकाणी नोकरी करण्यास लायक नाही. आणि माझ्याकडे सर स्टाफ एवढा चांगला आहे की आता या ठिकाणी या ठिकाणी तुमच्या संचलन जे करत आहेत हे राज्यस्तरावरचे गणित शिक्षक आहेत.
आणि उत्कृष्ट संचलन आपण पाहिलेलं आहे. आणि सायन्सला सुद्धा चांगले माणसं आहेत. म्हणजे प्रत्येक क्षेत्रात आमच्याकडं लेडीज सुद्धा तीन आहेत, लेडीज सुद्धा त्यांचा त्यांचा वर्ग एक्सपर्ट करतात. म्हणजे आणि लक्षात घ्या की शेवटी तुमचा I वर काही गोष्टी अवलंबून असतात. आता एखादा विद्यार्थी एकदम चांगल्या दर्जाचा होतो आणि एखादा साधारण राहतो, तर त्याला तसंच त्याचा I Q आणि त्याचं कौटुंबिक वातावरण जबाबदार राहतं. शंभर टक्के दोष गुरुजीलाच देता येत नाही, तरी आपण प्रयत्न करूयात. मी आलो तेव्हापासून माझ्याकडे स्टाफ सगळा चांगला आहे, एकदम व्यवस्थित स्टाफ आहे, सगळा बुद्धिमत्ता चांगली असलेली आहे, वक्तशीर येतात, वक्तशीर काम करतात. आणि आपलं या आजच्या या छोटेखानी कार्यक्रमातून तुम्हाला दिसलंच असेल तर आपण आलात या ठिकाणी, आम्हाला योग्य असं मार्गदर्शन केलं. असंच आपलं मार्गदर्शन राहावं. परत परत आम्हाला जेव्हा जेव्हा वाटेल की तुम्हाला बोलवावं तेव्हा आम्ही निश्चितपणे तुम्हाला बोलू. तुम्हीच आमचे संत आहेत. आणि या ठिकाणी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. यानंतर.